नमस्कार, आजच्या सत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
आपल्याला सगळ्यांनाच दिवसाचे चोवीस तास मिळतात, पण काही जण त्यात खूप काही साध्य करतात. कसं?
हम्म.
आज आपण वेळ व्यवस्थापन आणि कार्यक्षमतेवरच्या काही स्रोतांमधून मिळालेल्या महत्त्वाच्या कल्पनांवर जरा सखोल चर्चा करूया.
अगदी. आणि या तीन संकल्पना खूप महत्वाच्या आहेत असं दिसतंय.
कोणत्या?
पहिली आहे अम, निर्मितीक्षम दिरंगाई, म्हणजे कोणती कामं जाणीवपूर्वक बाजूला ठेवायची.
अच्छा. दुसरी?
दुसरी आहे A B C D पद्धत, कामांना प्रायोरिटी द्यायला मदत करते.
आणि तिसरी?
तिसरी आहे मुख्य परिणाम क्षेत्रे, म्हणजे आपले के आर एस, आपल्या कामातल्या मुख्य जबाबदाऱ्या.
बर, म्हणजे उद्देश हा की या संकल्पना समजून घेऊन वेळेवर नियंत्रण कसं मिळवायचं आणि जास्त महत्त्वाचं काय आहे ते कसं साधायचं.
बरोबर.
सुरुवात करूया मग. ही निर्मितीक्षम दिरंगाई. दिरंगाई तर आपण सगळेच करतो, पण ही निर्मितीक्षम कशी?
हा महत्वाचा फरक आहे, म्हणजे जाणीवपूर्वक निवडणं. यशस्वी लोक काय करतात की जी कमी महत्वाची कामं आहेत ना, ज्यांना स्रोतात बेटकुळ्या म्हटलंय, ती मुद्दामहून बाजूला ठेवतात.
हम्म. हं. अच्छा.
आणि त्यांचा पूर्ण फोकस असतो सर्वात मोठ्या आणि महत्वाच्या कामांवर, मोठे बेडूक ज्यांना म्हटलंय.
मोठे बेडूक.
हो, आणि ती कामं ते शक्यतो दिवसाच्या सुरुवातीलाच करतात.
म्हणजे जे अवघड आहे, महत्वाचं आहे ते आधी संपवायचं.
अगदी.
हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण होतं काय की लहान सहान कामांमध्येच वेळ निघून जातो.
बरोबर. म्हणूनच तर नाही म्हणणं महत्वाचं ठरतं.
हो.
वॉरेन बफे यांचं उदाहरण दिलंय स्रोतात, ते तर बहुतेक गोष्टींना सरळ नाही म्हणतात म्हणे.
हो, कारण त्यांना माहीत आहे की त्यांचा वेळ कुठे महत्वाचा आहे.
आणि हे फक्त नाही म्हणण्यापुरतं नाहीये.
म्हणजे?
म्हणजे नवीन काम सुरू करण्याआधी जुनी कमी महत्वाची कामं एकतर पूर्ण करावी लागतात किंवा थांबवावी लागतात.
नाहीतर फक्त कामांची गर्दी होते.
बरोबर. फक्त व्यस्त दिसतो आपण, प्रभावी नाही. म्हणूनच वेळोवेळी बघायला हवं की आपला वेळ जातो कुठे, काय अनावश्यक आहे.
हम्म. तर काय टाळायचं हे कळलं, पण मग नक्की काय करायचं आणि कोणत्या क्रमाने, त्यासाठी ती A B C D पद्धत आहे वाटतं.
अगदी. ही खूप सोपी आणि प्रभावी पद्धत आहे. आधी कामांची यादी करायची.
केली यादी, मग?
मग प्रत्येक कामापुढे ए, बी, सी, डी किंवा ई असे लिहायचं, त्याच्या महत्वाप्रमाणे.
ओके. ए म्हणजे?
एकदम महत्वाचं, जे करायलाच हवं.
हो, ज्याचे परिणाम गंभीर असू शकतात. एकापेक्षा जास्त ए कामं असतील तर ए वन, ए टू असं करायचं.
बरं. आणि बी?
बी म्हणजे करायला हवं, पण ए इतका महत्वाचा नाही, परिणाम सौम्य असतील.
सी म्हणजे?
सी म्हणजे केलं तर चांगलं, पण नाही केलं तरी फार काही बिघडत नाही.
डी?
डी म्हणजे दुसऱ्याला देता येण्यासारखं, डेलिगेट करण्यासारखं.
आणि ई?
ई म्हणजे ते काम पूर्णपणे टाळण्यासारखं, यादीतून काढून टाकायचं.
अच्छा. तर नियम काय आहे मग? नियम साधा आहे, जोपर्यंत ए काम बाकी आहे तोपर्यंत बी किंवा सी कामाला हात लावायचा नाही.
अरे बापरे!
हो.
डी कामं लगेच दुसऱ्यांना द्यायची, ई कामं काढून टाकायची.
आणि सगळ्यात महत्त्वाचं,
ए वन काम कोणतं आहे ते ठरवून लगेच सुरू करायचं आणि ते पूर्ण होईपर्यंत थांबायचं नाही.
यात शिस्त खूपच लागेल असं वाटतंय. म्हणजे ते ए काम सोडून पटकन होणारं बी काम करण्याचा मोह होतो कधी-कधी.
होतोच, पण हीच शिस्त तुम्हाला तुमच्या वेळेवर नियंत्रण मिळवून देते.
खरंय.
आता कामांना प्राधान्य दिलं, पण आपली एकूण कामगिरी कशावर अवलंबून असते? इथे येतात मुख्य परिणाम क्षेत्रे, म्हणजे के आर एज.
के आर एस म्हणजे आपल्याला नक्की पगार कशासाठी मिळतो याची स्पष्टता, ती क्षेत्र.
अगदी बरोबर. प्रत्येक कामात, प्रत्येक भूमिकेत काही पाच ते सात अशी मुख्य क्षेत्र असतात जिथे चांगले परिणाम देणं अपेक्षित असतं.
हम्म.
तेच आपले के आर एस. ते आधी स्पष्टपणे ओळखायला हवेत, गरज वाटल्यास आपल्या वरिष्ठांशी बोलून निश्चित करायला हवेत.
आणि मग?
ओळखले के आर एज, मग प्रत्येक के आर एमध्ये तुमची कामगिरी कशी आहे याचं तुम्ही स्वतः मूल्यांकन करायचं, एक ते दहाच्या स्केलवर.
स्वतःच.
हो, आणि इथे एक महत्वाचा मुद्दा स्रोतात मांडलाय. तुमचा जो के आर ए सर्वात कमकुवत आहे ना, तो तुमच्या एकूण कामगिरीची पातळी ठरवतो, मर्यादा घालतो.
हम्म. म्हणजे? म्हणजे जरी मी बाकी पाच के आर एजमध्ये नऊ दहा असलो, पण एका महत्वाच्या के आर एमध्ये फक्त चार दहा असेल.
तर तुमची एकूण क्षमता आणि प्रगती त्या चार दहावर अडकून राहते.
अरे देवा, हे महत्वाचं आहे. म्हणजे ज्या क्षेत्रात आपण कमी पडतोय तिकडे सुधारणा करणं सर्वाधिक गरजेचं आहे.
अगदी, कारण तिथेच आपण नकळतपणे दिरंगाई करतो अनेकदा.
आणि तिथली सुधारणाच एकूण कामगिरीवर मोठा परिणाम करते.
बरोबर. म्हणून स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा असं स्रोत्यात म्हटलंय.
कोणता प्रश्न?
असं कोणतं एक कौशल्य आहे जे मी पूर्णपणे विकसित केलं आणि वापरलं तर माझ्या कामावर, माझ्या करिअरवर खूप मोठा सकारात्मक परिणाम होईल?
हम्म. वाव, म्हणजे ते एक की स्किल शोधायचंय.
हो, ते शोधून त्यावर काम करायला लागायचं लगेच.
तर या सगळ्या चर्चेतून असं दिसतंय की प्रभावी व्हायचं असेल तर अ, काय टाळायचं हे ठरवणं, निर्मितीशील दिरंगाई, काय आणि कधी करायचं याचा स्पष्ट क्रम ठरवणं A B C D, आणि आपल्या मुख्य जबाबदाऱ्या म्हणजे के आर एज ओळखून त्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या किंवा कमकुवत भागावर लक्ष केंद्रित करणं, हे सगळं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
थोडक्यात काय, तर तो सगळ्यात मोठा अवघड बेडूक आधी खाल्लाच पाहिजे.
अगदी बरोबर सारांश काढलात.
आणि ऐकणाऱ्यांसाठी जाता जाता एक विचार.
हो, नक्की.
तुमच्या सध्याच्या कामात किंवा आयुष्यात असं कोणतं एक के आर I किंवा कौशल्य आहे ज्यात सुधारणा केल्यास तुमच्यासाठी सर्वात मोठा सकारात्मक बदल घडू शकेल?
यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.